नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
नाही दिले ठीक आहे, खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही, आम्ही 5 मिनिट थांबतो, 5 मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर. तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो 5 मिनिट.
कमिशनरांकडे नाही ते चावी.
12 वाजून किती मिनिटं झाले बघा.
असं कसं?
आम्ही 40 मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतो. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपीओ बोला ना दादा, डीपीओ बोला.
कोणाला?
डीपीओ दोषाने.
आपलं काय ठरलं की आपण दोघांना
दोघांनी.
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे.
दादा, नाही,
आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
दादा. दादा, दादा, बोंडे साहेब बोंडे साहेबांनी
ते ऑफिस तुम्हाला द्यायचं ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे. द्या ना नवीन.
हे इथं
त्याच्यात धुसाला कशाला करून राहिले?
ताई, ताई, ताई. असं
नाही, नाही,
असं नाही दादा, हे बरोबर नाही.
मला माझ्यापुढे विषय कधी आला?
हा बिलकुल विषय नाही आहे.
नाही, हो, ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट, थांबा.
दादा.
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
ऐकून तर घ्या, दोन मिनिटं.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे नाही, असं नाही आहे.
अरे वा रे वा. थांबा कुठे? असं नाहीये.
ते मी ऐकलं त्यांचं, त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही, बिलकुल नाही.
खासदार आहे ना, मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
कलेक्टरना सांगितलं, आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं तर त्यांना घ्या.
अरे, त्यांना द्यायचं, नवीन द्या. असं नाही चालणार.
एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणा सुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो, विनंती करू आलो, त्यांच्याशी संपर्क साधत साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू पुरस्सरपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलॉट करण्यासाठी ते टाइम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो माझ्या ताब्यात देऊ नये.
नाही, अतिशय दादागिरीनी हे लोक चालतायत. आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला 3 तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही.
हॉटलाईनला विजुअल टाकले हॉटलाईनला. आता आता जाणार आहे तिकडे. कलेक्टरवर भडकल्या होत्या.
आज DPDCच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून, का म्हणून, का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ती ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी DPDCचा 1 रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.